नव्हता. माझ्या एका विद्यार्थ्याने मला, मिलिटरीतला विद्यार्थी होता, सर तुम्ही श्रीनगर जातायत ना तर माझा मोबाईलचं सिम कार्ड घेऊन जा. ते सिम कार्ड सगळ्या आपल्या तीस पस्तीस लोकांसाठी तिथूनच फक्त कॉन्टॅक्टचं साधन होतं. तिथे गेल्यानंतर आपला मोबाईल चालत नाही, तर ते तिथे सुद्धा आपला एक सुंदर असं. नंतर हा माझा वर्ल्ड टीम आहे पहिला, त्याचं तो माझा स्टाफचा स्टाफ मेंबरचा मुलगा आहे आणि तो त्याचं वडील कॅ पॅरालिसिसने वारले आणि त्यांच्या परिवारात तीन पिढ्यापासून पॅरालिसिस आहे आणि याला सुद्धा पॅरालिसिसची वेळ आली होती. तर त्याला सुद्धा त्याचं वजन कमी केलं, जबरदस्त वर्कआउटने तो आज वर्ल्ड टीम आहे. दुसरा एक बँकेतले कर्मचारी आहेत हे एकशे दोन किलोचे, एकशे पाच किलोचे, यांनी सुद्धा हर्बल लाईफ केलं होतं. तर हर्बल लाईफ जे काही जुने लोक भरपूर सांगतात, तर आपण हर्बल लाईफ कशी करतो याच्यावर अवलंबून आहे. आणि जे लोक माझ्याकडे येणार नाहीत त्यांना सुद्धा ओढल्याशिवाय राहणार नाही आणि ओढून त्यांना एकशे पाचचा असं बारीक केला, तर ते आज वर्ल्ड टीम आहेत. आणि दुसरे हे ॲक्टिव्ह वर्ल्ड टीम आहे तिथे फेटाधारी, यांचं हे साडे अठ्ठ्याण्णव किलोचे, यांचा किस्सा असा आहे, ते माझे शालक आहेत, बाईचे भाऊ आहेत, तरी देखील ते माझं ऐकत नव्हते. त्यांचं त्या माझं त्यांनी टॉयलेट बाथरूमचं काम, बांधकाम ठेकेदार आहे, टॉयलेट बाथरूमचं काम, रिन्युअलचं काम केलं होतं आणि त्याला पैसे द्यायचे होते मला, त्याला पैसे नाही दिले, मी त्याला किट देऊन टाकली. तो म्हणे पाहुण्यांनी फसवलं. त्या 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 त्याला म्हटलं वर्कआउट कर, तो म्हणे नाही, हा वर्कआउट करतो. पंधरा वीस दिवसानंतर विचारलं का रे ते किट संपलं का? हो संपलं म्हणे. मग लगेच दुसरं देऊन टाकलं त्याला. आणि पहिल्याला त्यांनी हात लावलेला नव्हता, ते जसं तसं पडलेलं होतं. त्यांनी बघितलं की सर काही मला सोडणार नाहीत, पहिलं दुसरं, दुसऱ्याच्या ऐवजी तिसरं देऊन टाकतील, नाते घेत त्यांचे पैसे आपल्याला परत करायला लागतील. तर त्याचं दुसऱ्या किटनंतर क्लिक झालं, त्याने व्यायाम करायला सुरुवात केली आणि त्याचं किती वजन कमी झालं, चोवीस किलो वजन कमी झालं. साडे अठ्ठ्याण्णव किलोचा होता, तोंडाला फेस येत होता, रात्री अतिशय वाईट परिस्थिती होती, अगदी म्हणजे आरोग्याने बेजार झालेला, आई सोबत झोपत होती, रात्री तोंडाला फेस येणे अतिशय वाईट, पण त्याचा फोटो लागला असता. अशा पद्धतीने मग याचं वजन पण कमी केलं आणि वजनच कमी केलं नाही तर ॲक्टिव्ह वर्ल्ड टीम आणि दीड लाख रुपये महिना कमवतो. ही संधी आहे पॉवर ऑफ हर्बल लाईफ. एखाद्याचा त्याला तीन मुली आहेत, तीन बहिणी आहेत, एकच भाऊ आहे. आज सगळ्या परिवारामध्ये मुलीं सगळ्या महिलांमध्ये एकच कुटुंब प्रमुख, त्याचं कुटुंब वाचलं आणि त्याला दीड लाख रुपये त्याने बांधकाम त्याचा काम सोडलेलं आहे. आणि आता तो पुढे काय असेल ते मी सांगता येणार नाही, परंतु अशा अनेक लोकांना संधीसुद्धा आपल्याला आरोग्य देऊन संधी देऊ देता येऊ शकते. तर माझ्या ते मागचे एक झालं. तर डेली ॲक्टिव्हिटीज हे करण्यासाठी काय करावं लागतं, डेली ॲक्टिव्हिटीज उठलं की करडा काय स्कॅन मशीन उचलायचं आणि पटकायचं, कुठेतरी जायचं, पळायचं. अशा प्रकारे डेली आम्ही उठलं की कोणाच्या तरी घरी जातो, कुठेतरी जातो आणि आपले बॉडी चेकअप करतो. तर ह्या कामासाठी अशा ॲक्टिव्हिटीज. आणि हे झाल्यानंतर सकाळी हा माझा मुलगा आणि नात आहे, मुलगा आणि नात आहे.
Mixed by Mix by D J D J
मधला पण व्हिडिओ रन करा,
Vikram Chandan Vikram.
दुसराही व्हिडिओ रन करा सर, दुसरा दुसरा मधला मधला बाकीचं बॅग घ्या, मधलाही रन करा, व्हिडिओ येतो. तर असं आम्ही पती पत्नी देखील व्यायाम करतो. या वयामध्ये एकही दिवस असा नाही की आम्ही व्यायाम केला नाही. असं आपण दुसऱ्याला सांगतो आपण करायचं नाही, तर स्वतः सगळ्या ॲक्टिव्हिटीज आम्ही करतो. सकाळी साडेचार वाजता माझा ॲपरेजचा फोटो असतो. एकही दिवस वर्कआउट म्हणजे वर्कआउट गाईड पण करतो. वर्कआउट एक बायपास झालेली मिसेस अशा प्रकारे वर्कआउट करते.
Mix by
बरं,
D J D J.
वेळ कमी आहे त्यामुळे थोडंसं, तर हयाशी वर्कआउट करते. तर हे महिलांमध्ये बसले की महिला काय म्हणायचं तुम्हाला?
मला महिला सांगायच्या, तू एवढं वर्कआउट करू नको, तुझं एवढं बायपास झालंय, लो लो डॉक्टर लोक नाही सांगतात आणि तू एवढं वर्कआउट करते. त्यांना म्हटलं आता मला वर्कआउट करायशिवाय पर्याय नाही, मला खूप आनंद.
नाही तसं तसं नाही ते. तर ती सांगायची की मला महिला माझ्या मैत्रिणी सांगतात तुझा नवरा वेडा आहे, तो काही बी करायला लावतो. आणि मी तिला उचललं आणि कार्डिओलॉजिस्टकडे पटकलं आणि त्याला सांगितलं, म्हटलं या असं वर्कआउट, असं व्हिडिओ ना, अशी बाई ना, असं तिचं ट्रीटमेंट काय करायला पाहिजे, म्हणजे बिनधास्त करायला पाहिजे. तर मी प्रॅक्टिकल माणूस आहे. डिग्र्या भरपूर वाटलेल्या आहेत माझ्या जीवनामध्ये. मी एक्झाम डिपार्टमेंटलाच होतो, पण डिग्र्यांमधून काहीच होत नाही, प्रॅक्टिकल केल्याशिवाय काहीच चालत नाही. कुठल्याही ठिकाणी प्रॅक्टिकलशिवाय नाही. तर प्रॅक्टिकली आम्ही तिचा वर्कआउट पण करतो, एकही दिवस वर्कआउट सोडत नाही. या वयामध्ये बी आम्ही अभि तो मैं जवान हो या पद्धतीनेच व्यायाम करतो. सा अठरा वर्षाची मुलगीसुद्धा आमच्या, मुलगा मुलगीसुद्धा आमच्यासमोर व्यायाम करू शकत नाही. याच्यासाठी सतत सातत्य मेहनत ही खूप महत्त्वाची आहे. नेक्स्ट. तर आता माझा नातू आहे, माझी नात आहे, मुलाची मुलगी पुण्याला राहते. नंतर हा माझा मुलीचा मुलगा आहे. तर आम्ही संपूर्ण परिवार, आमचे फोटो असतात. आपण काय करतो, हुशार वेलनेस कोच असतो, आपण फक्त जुना कुठला तरी फोटो काढतो आणि तो याच्यात टाकतो आणि बाकींना सांगतो आपण खायचं नाही, दुसऱ्याला खाऊ घालायचं. तर असा हा प्रकार नसतो. तर जी काही गोष्ट आपण हर्बल लाईफमध्ये जो चिटिंग करेल त्याचं चिटिंगच राहील. तर नक्कीच आपण प्रत्येकाने इथे बसलेले जेवढे बी लोक आहेत त्यांनी दोन टाईम शेक घे दोन टाईम शेक घेणं हे खूप क्रमप्राप्त आहे. माझ्याकडे आजही सर्व प्रकारच्या गोळ्या, न्यूट्रिशन आम्ही बिनधास्त घेतो. तर हर्बल लाईफ सारखा सोपा बिझनेस नाही. तर मला तरी असं वाटतं की याच्यासारखं सोपं काहीच नाही. नोकरी करून पाहिलेली आहे मी, एम एस सी I टीचं केंद्र चालवलेलं आहे आणि चालवले म्हणजे आहेच अजूनही. ज्या दिवशी परीक्षा असते त्या दिवशी हा मशीन फॉर्मॅट मारतो, मशीन फॉर्मॅट मार, याचं ते घेत नाही, त्याचं ते घेत नाही, वरून विद्यार्थी. त्या ठिकाणी शेतीमध्ये बी बघून पाहिजे, शेतीमध्ये मातीत पैसा टाकल्यानंतर तो कसा काढायचा. नंतर नोकरीमध्ये नोकरीमध्ये सुद्धा काही सोपं काम नाही, चांगलं काम करणाऱ्याला उलट त्रास जास्त होतो. तर शेती, नोकरी हे पूर्वीचे पारंपरिक व्यवसाय आहेत आणि आताच्या ज्या नोकऱ्या आहेत, तर मी तर आम्ही तरी आता सर सुद्धा भाग्यवान आहेत, त्यांना पेन्शन आहे. आता जरी ते हर्बल लाईफ करत असले तरी तुटपुंजे काहीतरी पैसे मिळत आहेत सर, काहीतरी मिळत आहेत ना, पेन्शन आहे ना. तर आम्हाला पेन्शन, खेडकर सरांना पेन्शन आहे, मला पेन्शन आहे, तुम्हाला कोणाला पेन्शन भेटणार आहे आता? कोणाला पेन्शन भेटणार आहे? आता शासनानेही बंद केलं आहे आणि कंपन्यात काम करणाऱ्या लोकांनी विचार करा, पैसे कमवण्यासाठी आपण आपलं आवाढव्य शरीर बनवा आणि कमवलेले पैसे नंतर आफ्टर रिटायरमेंट जे पैसे आहेत ते सुद्धा तुम्ही आपल्या परिवार म्हणजे याच्या आरोग्यासाठी तुम्ही खर्च करणार आहेत. आम्ही भाग्यवान आहोत, आम्हाला प-, रिटायरमेंटला आज मला पेन्शन देखील आहे, पण तुम्हाला पेन्शनही नाही आहे. तर असं कठीण कामं आहेत. तर मग त्यामध्ये आता हर्बल लाईफ आपल्याला कठीण वाटते, कोणीच ऐकत नाही. काय शेती, नोकरी, व्यवसाय सर्व हर्बल लाईफमध्ये रिस्क नाही. कुठल्या प्रकारची रिस्क आहे? हं? तर माझ्या एम एस सी I टीचे पाच विद्यार्थी, एक दिवशी स्कीम होती आमची काहीतरी याची समाज कल्याणची स्कीम, पाच विद्यार्थी मला विद्यापीठात कामाला जा म्हणजे नोकरीसाठी विद्यापीठात बी जावं लागलं. त्याच दिवशी परीक्षा होती, पाच विद्यार्थी नापास झाले. काहीतरी त्यावेळेस चार हजार फी होती, वीस हजार रुपयाचं डायरेक्ट नुकसान झालं. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे कोणतेही बिझनेस आहेत, बरेच बिझनेस आहेत, त्याच्यामध्ये रिस्क आहे. आज आपण गेलो नाही, आपण काही केलं नाही तर भरपूर रिस्क आहे. तर या ठिकाणी काय रिस्क आहे तुमचं? त्याचं वजन कमी करा, वाढवा, याच्या पलीकडे काय आहे? दिल्यानंतर काय रिस्क आहे? तुम्ही एखाद्या एल I C किंवा एक बऱ्याच फायनान्स कंपन्यांचे कामं करतात, लोकांना लुबड अतिशय प्रलोभन देणाऱ्या संस्था आहेत की तुम्हाला पाच वर्षानंतर इतके पैसे मिळतील. तो माणूस पैशा पैशाच्या कमिशनच्या लोभाने काम करतो आणि पाच वर्षानंतर ती कंपनी सापडत नाही, तिचा ॲड्रेसही सापडत नाही. अशा प्रकारे अशा अशा रिस्क करणाऱ्या कामंसुद्धा आपण प्रबल प्रलोभनापायी करतो. पण इथे कुठल्याही प्रकारची रिस्क नाही, भांडवल नाही. काय भांडवल लागतं? भांडवल फक्त आपलं जे फॉर्म्युला वनचा जे काही शेक आणि फॉर्म्युला टू घ्यायचा असतो आणि आपल्याला सुंदर बनवायचा असतो आणि आपण तो पण एकच किट घेतो आणि नंतर आपण वाट पाहतो. तर आपण पाच पन्नास हजाराचं जर न्यूट्रिशन स्वतःच्या याच्यावर केलं तर तुम्हाला सुंदर असा रिझल्ट येईल. आपला रिझल्ट आला तर आपला बिझनेस वाढणार आहे. तुम्ही पानाची टपरी जरी टाकलं, मला किती वाजता दिलं, किती वेळ आहे सर माझ्यासाठी? तर कुठल्याही प्रकारचं भांडवल नाही आपल्यासाठी आणि स्वतः जे भांडवल आहे ते आपण आपला सकस संतुलित आहार आहे, सकस संतुलित आहार आणि आपण चांगला होतो, निरोगी होतो. आणि आणखी जो काही काळा पांढरा दिसणारा पी एस माळी तो सुद्धा गोरा झाला आणि लोक म्हणायला लागले का हो तुमच्यात काय फरक पडला? एवढा जर फरक आपल्याकडे कोटी रुपये दिले तरी दहा किलो वजन कमी होत नाही किंवा आपल्याला आपला कलर चेंज होत नाही. किती ब्युटी पार्लरमध्ये गेल्यानंतर आपला जो कलर आहे तो वरच्यावर तर आपल्या म्हातारपणात सुद्धा चेहऱ्यावर ग्लो आला, वजन कमी झालं, डायबिटीज गेलं, पाठदुखी गेली, अशा प्रकारे एवढं. आणि त्याच्यासाठी पाच पन्नास हजार रुपये सुरुवातीचं जे न्यूट्रिशन लागलं एवढंच भांडवल आहे. आणि ते भांडवल जर तुम्ही स्वतःसाठी खर्च करत नसाल तर तुम्ही सक्सेस होणार नाही.
तर नंतर कार्यक्षेत्र अमर्यादित. आता मी इथे नाशिकला आलो होतो, इथे सुद्धा दोन गेस्ट केले. मी पारड्याला राहतो आणि इथे आल्यानंतर दोन गेस्ट मी इथे क-, इथे क्लोज केले. मी रेल्वेत सुद्धा एक्स्ट्रा वॅगनला जाताना तिथे या फ्रेश विकून आलो होतो. तर हा अनलिमिटेड कार्यक्षेत्र आहे. मी जळगावला आलो तर जळगावला सुद्धा मी दोन के गेस्ट. तुम्ही कुठल्याही ठिकाणी ऑल इंडियामध्ये कुठेही गेलात तरी तुम्हा तुम्ही जर नोकरी नाशिकला करत असाल आणि तुम्ही जर कधी माझ्या जळगावला आला तर तुमची नोकरी काही ना-, जळगावपर्यंत घेऊन नाही येणार. तर हा अनलिमिटेड एरिया आहे, कार्यक्षेत्र कुठेही काम करू शकतो आणि वेळेचं बंधन नाही. तुमची दहा ते पाचचं ऑफिस असेल, दहा ते पाचचं कॉलेज असेल तर तुम्ही आता रात्रीसुद्धा या हर्बल लाईफ कर, म्हणजे या हर्बल लाईफ केव्हा करायचं याचा काही वेळ नाही. तुम्ही कुठेही दिसलात, कुठेही गेलात. मी, मी तर माझ्यासोबतच हर्बल लाईफ असतं. मी जर एखाद्या को-, कोणाच्या जर जावडाला गेलो तर त्या ठिकाणी जाळा दिसला की त्याला देऊन टाकायचं. बँकेत गेलो तर तिथे देऊन टाकायचं एक कार्ड. जर भाजी घ्यायला गेलो तर देऊन टाकायचं दोन चार कार्ड. त्या ठिकाणी असं चालता बोलता माझा हा हर्बल लाईफचा बिझनेस आहे. तर असा असा सुंदर असा बिझनेस नाही आहे. थोडंसं मागे, एक पाच मिनिटे थोडं मागे घ्या. बघा, हर्बल लाईफ करताना येणाऱ्या अडचणी साईड इफेक्ट होतात का? तर साईड इफेक्ट होतात का? तर होतात का साईड इफेक्ट? साईड इफेक्ट कुठल्याही प्रकारचे होत नाही. तर साईड इफेक्ट होतात तर जाडचा बारीक होतो आणि म्हणजे तो जसं काळाचा बोरा होतो चांगला होतो, हे साईड इफेक्ट होतात. दुसरं आहे खरंच वजन कमी होतं का? तर वजन तर आपल्याला आपलं जर म्हणजे कोणालाही जरी आपलं न्यूट्रिशन दिलं, जरी जनावरांना बी न्यूट्रिशन दिलं तर ते सुद्धा बारीक होतात. एवढं एवढं आपल्याकडे गॅरंटी मी लिहून सांगतो की माझा माझं बोललेलं रेकॉर्ड करून घे, स्टॅम्प पेपर लिहून घे, तुझं वजन कमी होईल. आणि नाही वजन कमी झालं तर मी पैसे देईल, पण तुझे सगळे मला तर पाठव, तुझे फोटो पाठव जेवणाचे याचे त्याचे. नंतर तिसरा प्रश्न आहे, न्यूट्रिशन कायम खावं लागेल का? तर नाही, तीनच महिने खावं लागेल. तीन महिन्यानंतर तो म्हणतो आता खावं लागेल का, त्याला उचलायचं आणि एस टी एसला पटकायचं. एस टी एसला गेल्यानंतर तिकडून सांगतो तो यस मी घेतो आता पुढच्या वेळेस, फक्त नव्वद दिवसासाठी आणायचं. नव्वद दिवसानंतर त्याला ज्या ज्यावेळेस तो सांगतो तुम्ही तर तीन महिने, यस तुला तीन महिने सांगितलं होतं, परंतु आता पुढचा प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी किंवा राहिलेलं तुझं दहा किलो वजन कमी करण्यासाठी तो एस टी एसला ये, एस टी एसला आणायचा, तो एस टी एसला आणल्यानंतर तो कंटिन्यू करतो. नंतर पुढ-, पुढचा प्रश्न आहे, न्यूट्रिशन किती दिवस घ्यावा लागेल, न्यूट्रिशन बंद केल्यानंतर वजन वाढते का? न्यूट्रिशन मुळीच वाढत नाही. तर नाही, मग ते याचं वजन वाढलं त्याचं वजन वाढलं असं उदाहरण सांगतो तो. मग तुझं वजन कसं काय वाढलं? तू लग्नामध्ये जाड होता का बारीक होता? मग तेव्हा कोणतं न्यूट्रिशन खात होता? आता लग्न झाल्यानंतर कोणतं न्यूट्रिशन बंद केलं? तू तर त्यावेळेस पन्नास किलोचा होता की पन्नास किलोची होती ना, आता कसं काय सत्तर किलोची झाली? त्याने कुठलं न्यूट्रिशन घेतलं? आता त्या पन्नास ते सत्तर किलोमध्ये जे काही ॲक्टिव्हिटीज केल्या त्या पुन्हा तशाच जर केल्या तर तुझं वजन वाढणारच आहे. तू व्यायाम करायला काय पैसे लागतात का? ऑनलाईन मिळते का? पूर्वी आम्ही केले आहे, पूर्वी आम्ही केले आहेत. मी सांगतो, पूर्वी अनेक डॉक्टर असतात, अनेक स्वयंपाक करणारे लेडीज आहेत, तर तुम्ही पोळ्या बनवताना तीच पोळी असते, तेच कणिक असतं, कोणाच्या सुंदर चांगल्या पोळ्या लागतात, कोणाच्या नरम कडक. तर जशा प्रकारचा वेलनेस कोच असतो तशा प्रकारचा रिझल्ट लागतो. तर तो ते पूर्वीचं केलेलं आणि माझ्या केलेलं खूप फरक आहे.
ते ऑनलाईन कमी मिळतं का? येस, ऑनलाईनचे एक दोन व्हिडिओ आपल्याकडे असले पाहिजेत आणि आपण जे म्हणजे एक स व्यवस्थितपणे सांगितलं पाहिजे कुठलीही गोष्ट, तर त्या ह्या काहीच प्रश्न नाहीत. उद्या आय टीमध्ये जे आज जे I T engineer असतील तर त्यांनी जर त्यांच्या इंजिनिअरिंग कॉलेजचा जो काही सिलेबस शिकला असेल आणि आज ते नोकरीसाठी जो काही काम करतायत तर तो सिलेबस बिलकुल कालबाह्य झालेला आहे. आता त्याला सगळं नवीन अपडेशन आहे. इथे काय अपडेशन आहे? वजन कमी करा, वाढवा, formula one, formula two, formula रात्री झोपताना बी तेच, तोच तर आपला रिपोर्ट पण तोच सांगता येतो. अशा प्रकारचं सुंदर असं काम, कुठल्याही प्रकारचं काहीच नाही. आणि आपल्याला दहा लोकांनी नाही सांगितलं की आपल्याला असं वाटतं की सगळ्या जगाने आपल्याला नाही सांगितलं. तर महिलांसाठी सांगतो मी, तुम्ही साड्या घ्यायला जातात, किती साड्या पाहतात तिथे? शंभर साड्या पाहतात आणि आणखी उठून येतात, तरी तो मालक, त्याच्या मालकाचं इतकं डोकं फिरलेलं असतं तरी तो हसून हसून सांगतो, ताई हा हे घ्या ना, ताई ते घ्या ना. हा, तुम्हाला जर दोन लोकांनी नाही सांगितलं तर तुम्हाला असं वाटतं की सगळं सगळे नाही, कोणीच ऐकत नाही. हो, कोणीच ऐकत नाही. अरे कोणी ऐकत नाही, पण पी एस माडीचे सहा हजार पॉईंट होतात ना. खरं कोणी ऐकलं नसतं तर सहा हजार पॉईंट झाले असते का? आणि ते बी काही एका महिन्यापुरते नाही किंवा घरून पैसे टाकून दिले असं नाही की कंटिन्युअसली चौदा महिने एक बुड्ढा एक डबा सस चौसष्ट वर्षाचा सहा हजार कंटिन्यू आणि आणखी गेट टीम झालो. आणि माझ्याकडचे दोन लोक सो वर्ल्ड टीम माझ्याकडून सोडून गेले, माझ्याकडे सगळे बी सोडून गेले, तरी माझं काम अविरत राहील आणि अनेकांना मी रोजगार देणार आहे. तर माझ्याकडचे आता दोन केसेस आहेत. तर किती किती चेक आहे तुम्हाला चंद्रभान माडी, किती चेक आहे? एक लाख त्रेपन्न हजार. त्या ताईंना काहीतरी आठ शेतकरी ताई आहेत, त्या पण माझ्या डाऊनलाईनमध्ये, त्यांना अठ्ठावीस हजारचा चेक आहे. तर मी काही एखाद्या संस्थेचा अध्यक्ष नाही किंवा एखाद्या कंपनीचा मा सी ओ नाही, तर मी कोणाला, मी अनेक हजारो लोकांना रोजगार देणार आहे. माझ्याकडचे कुठेही पॉवर नाही आहे, परंतु ही पॉवर आहे माझ्याकडे, हर्बल लाईफची पॉवर आहे आणि मी अनेकांच्या अनेकांना मी रोजगार देणार आहे. आणि वेळेचं बंधन आहे, माझ्याकडे भरपूर पॉईंट्स आहेत, परंतु आता एक माझ्याकडे डेबिट क्रेडिटचा या, या व्यतिरिक्त काय पारंपरिक याच्यामध्ये खूप काही प्रयत्न, खूप कुठलंच काम सोपं नाही. दहा वाजले की आणखी डबा तयार झाला तर बरं आहे, नाही डबा तयार झाला तर जसं तसं असेल तसं. बऱ्याचदा मी बिना जेवणाचा चालला जायचो कॉलेजला. ती जेव्हा स्वयंपाक करायची तेव्हा मी घरी यायचो नाही, ती घरी ती स्वयंपाक म्हणजे ती स्वयंपाक नसेल त्या दिवशी मी घरी स्वयंपाक मागायचा. अशा प्रकारचं नोकरीचं ताणतणाव होतं आणि त्या ताणतणावापेक्षा इथे कितीतरी पटीने सोपं काम आहे आणि खूप सुंदर काम आहे. माझं सांगितलं प्रत्येकाला प्र आपल्या कुठल्याही दैनंदिन व्यवसायामध्ये खूप काबाड कष्ट करावे लागतात. तुम्ही माइंडसेट चेंज करा, हर्बल लाईफचा माइंडसेट ठेवा. एक पासष्ट वर्षाचा डबा आज सहा हजार पॉईंट करतो तर नक्कीच तुम्ही सुद्धा जास्त पॉईंट करू शकता.
जीत और हार आपकी सोच पर निर्भर करती है. मान लो तो हार होगी और ठान लो तो जीत होगी. कामच होत नाही हो, काय खरं आहे ते, कामच होत नाही. मी तर कधीच नर्वस झालो नाही, कुठलंही काम झालं नाही तर आज शिकायचंय, आपण कुठे चुकलो त्याचं आत्मपरीक्षण करायचंय आणि आज जी चूक झाली ती उद्या कधी करायची नाही. आपल्याला कधी वाटतं की यांनी दहा हजारची ऑर्डर टाकेल आणि आपण त्याला दहा हजारचा टाकून देतो, तो त्याला ॲप्रेसपासून का सुरुवात करत नाही. सुरुवात करा, आपले काय चूक झाली ते आत्म आपल्या अंतर्मनाला सोचा की आणि उद्या रोज लर्निंग ॲटिट्यूडमध्ये राहा, रोज नवीन जोमाने काम करा. तर हे सातत्य पाहिजे. सातत्याने एका दगडावर पाण्याचा थेंब पडला तरी तो दगड जर सातत्याने पडला तर तो दगडसुद्धा म्हणजे हे जातो, तो दगड दगडसुद्धा ना नष्ट होतो. तर तसं सातत्य आपल्याकडे असलं पाहिजे. सातत्य ही सगळ्यात मोठी गोष्ट. नंतर ही मी गाडी घेतलेली आहे, रिटायर माणूस आहे, मला कुठलीही गाडी घ्यायची नाही, मी सेकंड गाडी घेतलेली आता. तुम्हाला मी नवी सांगत नाही किंवा काही अतिशयोक्ती सांगत नाही, तर मला कशाला गाडी घ्यायची? सेकंड आपल्याला तीन दहा बारा चौदा रुपये किलोमीटरप्रमाणे भेटते, तिला कोण मेंटेनन्स करायचं, कोण रिकामं काम करायचं त्याच्यासाठी. पण मला आता हर्बल लाईफमध्ये मी गाडी पण घेतली आणि गाडी याच्यासाठी घेतली सेकंड की शिकून घेऊ, नंतर नवी गाडी घेऊ. पण आता माइंडसेट झाला की मला शिकायचं नाही आहे, मला ड्रायव्हर ठेवायचा आहे आणि माझ्याकडे ड्रायव्हर आहे आणि तो ड्रायव्हर गाडी चालवतो, मी त्या ड्राय तेवढ्या वेळामध्ये मी चार ऑर्डरी करतो. म्हणून माइंडसेट चेंज झाला. आता मी ड्रायव्हर ठेवलेला आहे, एक रिटायर माणूस, तो कुठेतरी काहीतरी सरांनी सांगितलं की हात पुसावे लागतात पैसे संपल्यानंतर, कुठेतरी वडिला वडा या मुलांना सांगावं लागलं माझ्या तब्येतीसाठी पैसे दे, तर मी आज माझी स्वतःची गाडी, ड्रायव्हर आणि ही पाव हे आहे पॉवर पॉवर ऑफ हर्बल आहे. आणि हे माझे पॉईंट आहेत सहा हजार एकोणनव्वद एका आता आजचे पॉईंट आहेत, आजचे पॉईंट आहेत बघू शकता सहा हजार एक नव्वद. आणि पुढच्या महिन्यासाठी सुद्धा माझा फेटा तयार झालेला आहे. तर आपल्याला फेटा बांधायचा असेल तर सहा हजार एकोणनव्वद पॉईंट पी एस माळी करू शकतो, तर आपण का करू शकत नाही? आज संध्याकाळी घरी जाऊन विचार करा, एक म्हातारा माणूस चौदा महिने कायम व्ही आय पी आणि आपण सांगतो माझ्याकडनं काम होत नाही, का काम होत नाही याचं उत्तर आपण स्वतःला विचारा. यस, तर नेक्स्ट घ्या. तर बघू शकतात आणखी रिटायर ज्याला अठ्ठावन्न वर्षानंतर एक नारळ दिलं होतं आणि त्याला दोन लाख सोळा हजार हा मागील महिन्याचा चेक आहे आणि माइंडसेट नव्हता. हे फक्त दोनच वर्षाची कारकीर्द आहे, दोन लोक माझ्याकडून सोडून गेलेत, काही असो तरी ते तरी सुद्धा माझं काम सातत्याने चालू आहे. आणि हे दो दोन लाख दोन लाख त्र्याऐंशी हजार तीनशे सत्तावन्न रुपये मागील महिन्यामध्ये एक रिटायर माणूस ज्याला शासनाने एक नारळ देऊन टाकलं, अठ्ठावन्न वर्षाचे झाले, आता तुम्ही आमच्या कामाचे राहिलेले नाहीत, तुम्ही घरी जा आणि जा काहीतरी प्र-, प्रवास करा, फिरा हिरा आणि आराम करा. तर त्या ठिकाणी शासनाचा आराम संपल्यानंतर एक हर्बल लाईफची जर्नी सुरू होते आणि ते एक पी एस माळी दोन लाख त्र्याऐंशी हजार. तर हा पी एस माळी दोन लाख त्र्याऐंशीवर थांबणार नाही, तर अनेक डाऊनलाईनला वीस वीस लाखाचे चेक आणून देणार आहे आणि माझा चेक किती असेल ते मला माहीत नाही, तर मी माझा चेक सांगणार नाही, परंतु अनेकांच्या चेकसाठी माझा अविरत माझं काम करायचं. मी करू शकतो तर आपण का करू शकत नाही? विचार करा, पासष्ट वर्षाचा चौसष्ट वर्षाचा पी एस माळी करू शकतो तर आपण का करू शकत नाही? आणि जगामध्ये हा शेती, नोकरी, सगळे कामं केले, पाच नोकऱ्या केल्या, शेती केली आहे, कॉम्प्युटरचा व्यवसाय आहे, या तरुण वयात प-, प-, चौऱ्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी पर्यंत फोटोग्राफीचा बिझनेस, ऑल टाईप्स ऑफ म्हणजे काय बिझनेस, सगळे मॉडेल मी वापर करून सगळे सगळ्या गोष्टी ब-, का-, हे, अ, केलेल्या आहेत. आणि त्या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्यात श्रेष्ठ गोष्ट आहे ती फक्त आणि फक्त आणि फक्त हर्बल लाईफ. हा, तर एक मुद्दा आहे, तर माझा मुलगा, माझ्या मुलाचा पगार, नंतर माझ्या जावईचा पगार, नंतर माझ्या दुसऱ्या जावयाचा पगार, या सगळ्यांचा तिघांचा पगार जर एकत्र केला तर माझा पगार, माझं जे मानधन असेल ते त्याच्यापेक्षा जास्त असेल. आणि शासनाच्या कुठल्याही वेतन श्रेणीमध्ये सचिवाचा जरी पगार असेल तर मुंडे सर शासकीय कर्मचारी आहेत, तर जे शासकीय कर्मचाऱ्यांना सांगू इच्छितो, शासनाच्या वेतन श्रेणीमध्ये जेवढी बी पगार जी उच्च उच्चतम वेतन श्रेणी असेल त्याच्यापेक्षा जास्त पगार माझा एक दिवस माझ्या खालच्या माणसाचा असेल, माझा नाही सांगत मी, तर माझ्या खालच्या मा-, मा-, माझा चंद्रभान माळी जास्तीत जास्त म्हणजे त्याला उत्पन्न मिळेल तर वीस लाखापर्यंत उत्पन्न त्यांना मिळणार आहे, तर मला किती मिळेल मी माझं सांगत नाही. तर अशा प्रकारची दुसऱ्याला मोठं करणारी एकमेव संस्था म्हणजे हर्बल लाईफ. आणि आज एवढे पैसे कमवण्यासाठी कुठेतरी उन्नीस बीस करावं लागतं, कुठेतरी काळं गोरं केल्याशिवाय एवढे पैसे मिळू शकत नाही. एक नंबरने पैसे मिळवणं हे फक्त हर्बल लाईफ आहे. तर मी करू शकतो तर आपण का करू शकत नाही? तर मी मित्रांनो तुम्हाला सांगतो, मला आज इथे नाशिकला यायचं पण नव्हतं तरी देखील मी आज सगळ्या लोक कर सकताय तर आप क्यों नहीं कर सकते. हे ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी सर्व संपत, नोकरी संपते, व्यवसाय संपतात, त्यावेळेस माणूस रिटायर होतो. घरातील तिकडं घरातील लोक सुद्धा बोलतात, त्यावेळेस तो माणूस रिटायर झाल्यानंतर तिथून जी जर्नी सुरू होते ती आहे हर्बल लाईफची. तर आज एवढं जबरदस्त इन्कम आणि एवढं चांगली जर्नी आहे. तर मित्र हो, आज सिरियसली समजू नका, तुम्ही खूप भाग्यवान आहात. तुम्हाला या वयामध्ये हर्बल लाईफ मिळाली, मला बासष्ट वयात मिळाली आणि मला जर तुमच्या चाळीस पंचेचाळीस मध्ये राहिले असतं तर मी आज कुठे राहिलो असतो याचा विचार तुम्ही करा. Thank you, thank you. Back to.
Yes, thank you. तुमच्यापैकी किती लोकांना भूक लागली? आपल्याला एकच भूक लागली.
कशाची लागली? हा, ज्याला पैशाची भूक आहे ना, आणि हे बघा, जी आता लागलेली भूक आहे ना, ती भागवण्यासाठी काय लागतं माहिती का? आ पैसा. जर चौसष्ट वयामध्ये हे करू शकतात तर कोणीही करू शकतं. एकदा उभा राहून जोरदार क्लॅपिंग करायचंय चौसष्ट वयाच्या तरुणासाठी. आणि चेक दाखवला, हा तुमचा चेक आहे तुमचा. किती लोक एवढा चेक कमवणार? ओके, तर आता यांचं रिकग्निशन करण्यासाठी मी इन्व्हाइट करतोय ऑल व्ही I Ps, त्यांनी स्टेजवर यायचं आहे आणि त्यांच्यासाठी क्लॅपिंग करायचे सगळ्या हॉलमधल्या व्यक्तींनी. यस, त्याचबरोबर इन्व्हाइट करतोय जागतिक आरोग्य सल्लागार gate team, two five gate team आणि मिलेनियर टीम आणि आपल्या सर्वांचे mentor, president team member Ashruba Khedkar sir, सर्वांनी स्टेजवर यायचं आहे आजच्या आपल्या गेस्ट स्पीकरचा सन्मान करण्यासाठी. येस, आणि इन्व्हाइट करतोय.